श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणामच भोगावे लागले. मग या दिवशी काय करावे व काय करू नये याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळीच उठल्यावरती काही कामे करायची आहे. आता सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. त्यानंतर हे दोन्ही हात आपण आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. यानंतर आपण अंघोळ करायची आहे. तसेच अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकणे गरजेचं आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. आता सर्वात पहिली वस्तू म्हणजे दोन थेंब गंगाजल. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला गंगाजल सहज मिळून जाईल. तसेच गंगाजल नसेल तर अशा वेळेस अंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावं, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण अंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यानंतर आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये कच्चं दूध टाकावं. कच्च्या दुधाला चंद्राचा कारक देखील म्हटलं जातं आणि आपल्या कुंडलीतील जर ग्रह मजबूत असतील, बळकट असतील तर आपल्याला आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. त्यामुळे कच्चं दूध हे आवर्जून टाकायचंच आहे. या तीन वस्तू टाकल्यानंतर आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये आवळ्याचा रस टाकायचा आहे. आवळ्याचा रस नसेलच तर अशा वेळेस अगदी तुम्ही आवळ्याची पाने टाकू शकता किंवा तुळशीची वाळलेली काडी टाकली तरी पण चालेल किंवा तुळशीपत्र टाकलं तरी पण चालेल, की यामुळे भगवान विष्णू देखील प्रसन्न होत असतात. तसेच थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना, पितरांना समर्पित आहे. तसेच काळे तीळ टाकल्यामुळे आपला कालसर्प दोष देखील दूर होण्यास मदत होत असते. आता यानंतरची सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता जेव्हा पण आपले हातपाय दुखत असतात किंवा आपण कुठेतरी लांबून प्रवास करून येत असतो तेव्हा देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकत असतो. मिठाचं पाणी त्वचेच्या निर्जीव पेशींना दूर करण्यास मदत करतं. रोज अगदी या पाण्याने आंघोळ केल्यास त्वचा मुलायम आणि चमकदार दिसेल. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्यास रक्तप्रवाह योग्य प्रकारे होतो. केसांमधील किटाणू नष्ट होण्यासोबतच याने डॅन्ड्रफही दूर होतात. केसांना नवी चमक देखील मिळते. मिठाच्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, कॅल्शियम, सोडियम सारखे मिनरल्स असतात. हे त्वचेच्या छिद्रामध्ये जाऊन स्वच्छता करतात. याने स्किन इन्फेक्शन होण्याचाही धोका कमी होतो. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने हाडांमध्ये होणाऱ्या वेदनांपासून देखील बचाव होतो. त्यामुळे या सर्व वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायच्याच आहे.
आता या सर्व वस्तू टाकल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपण या मंत्राचा जप करत आपण अंघोळ केली तरी पण चालेल. अंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. शक्यतो तरी या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतीलच तर अशासोबत या दिवशी दिवसभर पिवळा रुमाल जरी तुम्ही सोबत ठेवला तरी पण चालेल. या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये. तसेच अगदी काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. कारण की यामुळे आपण जे काही शुभ कार्य करत असतो किंवा जी काही सेवा करत असतो तर त्या सेवेचे फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. आता या दिवशी आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, हे पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतरच पूजा करायची आहे. कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा नकारात्मक देखील बोलत असतो. ही नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण अगोदर हे करावे आणि त्याचनंतर पूजा करायची आहे. या दिवशी उंबरठ्याचं लेपन करायला विसरायचं नाही. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकावं, तसेच एक मिमसनी कापराची वडी कुस्करून त्यामध्ये टाकायची आहे आणि या ओल्या हळदीने आपण उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तसेच आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी यावी, माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये यावी, आपल्याला कधीही पैशाची कमतरता भासू नये. तसेच ज्या काही पैशाच्या समस्या आहेत तर त्या दूर व्हाव्या, मुलांची प्रगती व्हावी यासाठी आपण उंबरठ्याजवळ या दिवशी अष्टलक्ष्मी काढायची आहे. आता अष्टलक्ष्मी काढणे म्हणजे जास्त काहीही अवघड नाही. फक्त कुंकू घ्यायचं आहे. कुंकुवामध्ये अगदी गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं आणि या ओल्या कुंकवाने आपण लक्ष्मीची आठ बोटे काढायची आहे, म्हणजेच आठ रेषा ओढायच्या आहे. सनातन परंपरेत जीवनातील सर्व सुख उपभोगण्यासाठी देवी लक्ष्मीची उपासना करण्यास सांगितली गेली आहे. समुद्र मंथनातून उदयास आलेल्या श्रीमंतीची देवी लक्ष्मीच्या कृपेने व्यक्तीला आयुष्यात धनधान्याचे सुख प्राप्त होते. भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मीला आदिशक्ती असेही म्हटले जाते. परंतु तुम्हाला माहीत आहे का की लक्ष्मी देवीच्या एक नव्हे तर आठ रूपांची पूजा केली जाते. तर आपण एक बोट ओढायचं आहे कुंकवाने आणि आदिलक्ष्मी म्हणायचं आहे. हे देवी लक्ष्मीचे पहिले रूप आहे. त्यांची साधना केल्याने भक्ताला अनेक प्रकारचे सुख आणि संपत्ती मिळते. त्यानंतर दुसरे धनलक्ष्मी, यामुळे कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. त्यानंतरची ऐश्वर्यलक्ष्मी, देवी लक्ष्मीची या रूपाची पूजा केल्याने व्यक्तीला समाजात खूप प्रसिद्धी प्राप्त होते. त्याची कीर्ती आणि प्रतिष्ठा वाढते. तो जीवनात अनेक प्रकारचे ऐश्वर प्राप्त करतो. त्यानंतरची संतान लक्ष्मी, यामुळे आपल्याला संतान प्राप्ती होते. तसेच आपल्या मुलांची देखील प्रगती होण्यास सुरुवात होत असते. त्यानंतरची आहे तर ती म्हणजे धान्यलक्ष्मी. नंतर आहे गजलक्ष्मी. गजावर स्वार असलेल्या देवी लक्ष्मीच्या या रूपाची पूजा केल्याने व्यक्तीला राजसत्ता, सरकार इत्यादीकडून अनेक प्रकारचे सुख प्राप्त होते. देवीचे हे रूप शेती करणाऱ्या लोकांसाठी वरदान मानले जाते. असे मानले जाते की देवीच्या या स्वरूपाची पूजा केल्याने शेतकऱ्यांना चांगले पीक मिळते. त्यानंतरचे आहे वीरलक्ष्मी. वीरलक्ष्मी हे देवी कात्यायनीचे रूप मानले जाते. असे मानले जाते की शुद्ध अंतःकरणाने पूजा केल्याने देवी वीरलक्ष्मी आपल्या भक्ताला अकाली मृत्यूपासून वाचवते. आईच्या कृपेने भक्तामध्ये आत्मविश्वास आणि धैर्य येते. त्यानंतर विजयलक्ष्मी, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये ती पराजित करत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला विजय हा मिळतोच. त्यामुळे या दिवशी आपण अष्टलक्ष्मीच्या नावाने आपल्या उंबरठ्याजवळ अगदी आठ रेषा ओढायच्या आहे किंवा अगदी आठ टिंब जरी अष्टलक्ष्मीचे नावं घेऊन ठेवले तरी पण चालेल. आता यानंतर या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही. तर ते म्हणजे आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आलं तर त्याला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही, आपण त्या व्यक्तीला काहीतरी द्यायचं आहे. अन्नदान करू शकता किंवा महिला असेल तर तिची ओटी तुम्ही आवर्जून भरायचीच आहे. पण अशा काही वस्तू आहे की ज्या आपल्या घरातल्या की त्या कुणालाही द्यायच्या नाही. तर ते म्हणजे या दिवशी दही आपण कुणालाही द्यायचं नाही. तसेच दह्याचं सेवन देखील आपण या दिवशी चुकूनही करायचं नाही, कारण की जर असे केले तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. तसेच यामुळे आरोग्याशी संबंधित अनेक समस्या देखील निर्माण होत असतात. त्यानंतरची वस्तू आहे तर ती म्हणजे मीठ. मीठ देखील आपण या दिवशी कुणालाही द्यायचं नाही, कारण की जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तर त्यासोबत मीठ देखील आलं होतं आणि मिठाला माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घरामधील मीठ हे कुणालाही देऊ नये. उलट तांदूळ, मीठ, साखर या तीन वस्तू संपण्याच्या अगोदर जर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही. तसेच या दिवशी आपण घरामध्ये अशा काही भाज्या आहेत ज्या चुकूनही बनवायच्या नाही. मांसाहार हा तर चुकूनही करायचा नाही, अगोदरच्या दिवशी देखील नाही, तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील नाही. कांदा लसूण देखील वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण हा देखील तामसिक आहारामध्ये मोडला जातो. त्यानंतर या दिवशी वांग्याची भाजी बनवायची नाही, मसूर डाळ बनवायची नाही आणि दुधी भोपळ्याची भाजी देखील आपण या दिवशी बनवायची नाही. या दोन भाज्या आपण टाळायच्या आहे. इतर कधीही बनवू शकता, पण हा दिवस आपण संपूर्णपणे टाळावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.